नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी सोशल मीडियावर एक बॉयकॉट जिओ, बॉयकॉट एअरटेल, व्हीआय याला कारण होते काही महिन्यांपूर्वी जिओ, व्हीआय आणि एअरटेल या सगळ्या टेलिकॉम कंपन्यांनी त्यांच्या रिचार्जवर केलेल्या प्लॅनची दरवाढ. सगळ्याच टेलिकॉम कंपन्यांनी त्यांच्या प्लॅनमध्ये पंचवीस टक्क्यापर्यंत वाढ केली होती. ग्राहकांकडून या दरवाढीवर टीका केली होती. त्यावेळी लोकांकडून या खाजगी कंपन्यांवर बॉयकॉट करा आणि पुन्हा बीएसएनएल कडे चला असे बोलले गेले होते. सोशल मीडियावर बीएसएनएल की घरवापसी हा हॅशटॅग ट्रेंड झाला होता. पण ही दरवाढ पण ही दरवाढ कंपन्यांकडून मागे घेतली नाही. पण त्यानंतर या सगळ्या कंपन्यांचे ग्राहक मोठ्या प्रमाणावर कमी झाल्याचे बोलले गेले होते. जिओ, व्हीआय, एअरटेल यांचे ग्राहक कमी झाले तर मागच्या चार पाच महिन्यात बीएसएनएल ने मोठ्या प्रमाणावर नवीन ग्राहक जोडले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता भारतीय दूरसंचार निगम प्राधिकरण म्हणजेच ट्रायने ग्राहकांच्या खिशाला या टेलिकॉम कंपन्यांकडून लागणाऱ्या कात्रीवर आळा घालण्यासाठी मोबाईल रिचार्जसाठी नवीन नियम लागू करण्याचे ठरवले आहे. भारतात जे लोक अजूनही इंटरनेटचा वापर करत नाही त्यांच्यासाठी हे नियम महत्त्वाचे ठरणार आहे. नेमके काय आहे ट्रायने केलेले बदल, हे नियम बदलण्यामागचे कारण काय आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आमच्या मोबाईलचा रिचार्ज स्वस्त होणार का, हे आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम रिचार्ज संदर्भात नेमके हे बदल करण्याची गरज का भासली हे पाहूया. यामागचे सर्वात पहिले कारण म्हणजे आपल्या देशातील पंधरा कोटी लोक अजूनही फीचर फोन म्हणजेच साधा फोन वापरतात. आजही ग्रामीण भागातील लोक, ज्येष्ठ नागरिक असे फोन वापरतात. या फोनमध्ये त्यांना इंटरनेटची गरज लागत नाही. पण मोबाईलचा रिचार्ज करायचा म्हटलं तर सगळे पर्याय हे आपल्याला डेटावर आधारितच असल्याचे दिसतात. म्हणजे ज्यात calling, S M S, data असा एकत्र प्लॅन असतो. त्यामुळे होते असे की ज्या लोकांना केवळ कॉलिंगचा रिचार्ज करायचा असतो त्यांना विनाकारण डेटा पॅकचे पैसे द्यावे लागतात. तसेच दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे बऱ्याच लोकांकडे दोन सिम कार्ड असतात. त्यातलं एक रोजच्या वापरासाठी असते, मात्र दुसरे सिम कार्ड केवळ ऍक्टिव्ह ठेवण्यासाठी त्यावर महागडे रिचार्ज करावे लागतात. मात्र आता ट्रायच्या या नवीन आदेशानुसार टेलिकॉम कंपन्यांना लोकांच्या गरजा लक्षात ठेवून तसे रिचार्ज प्लॅन ठेवावे लागणार आहेत. ट्रायने रिचार्ज संदर्भात केलेले बदल काय आहे तर तेवीस डिसेंबरला ट्रायने नवीन आदेश दिले आहेत, ज्यात की लोक अजूनही साधा फोन वापरतात, इंटरनेट आणि स्मार्टफोन मध्ये असलेल्या इतर कोणत्याही सुविधा वापरत नाही. अशा ग्राहकांना आता त्यांच्या मोबाईलसाठी टॉक टाइम आणि एस एम एस रिचार्ज करता येणार आहे. याआधी टेलिकॉम कंपन्यांना नियमानुसार सगळ्याच ग्राहकांना इंटरनेटचा वापर असो किंवा नसो इंटरनेट आणि कॉलिंगचा अनलिमिटेड पॅक घ्यावा लागत होता. आता सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा फायदा मोठ्या प्रमाणावर या ग्राहकांना होणार आहे. त्यामुळे लवकरच साधा फोन वापरणाऱ्यांना फक्त टॉक टाइम आणि एस एम एस चे प्लॅन टेलिकॉम कंपन्यांकडून उपलब्ध करून दिले जाणार आहे. सोबतच ट्रायच्या निर्णयामुळे सध्याच्या स्पेशल रिचार्ज कुपनची नव्वद दिवसांची जी व्हॅलिडिटी होती ती आता तीनशे पासष्ट दिवसापर्यंत करण्यात आली आहे. आणखी एक बदल म्हणजे आता कंपन्यांना रिचार्जच्या किमतीत जास्त फ्लेक्झिबिलिटी ठेवण्याची मुभा ट्रायकडून मिळालेली आहे. आधी जे छोटे कॉलिंगसाठी वगैरे व्हाउचर यायचे ते दहा रुपयापासून सुरू व्हायचे आणि त्याच पटीत असायचे.
पण आता कंपन्या या व्हाउचरच्या किमतीत सोळा, चोवीस, तेहतीस असे ठेवू शकतात. दहाच्या पटीत या किमतीत असण्याचे बंधन कंपन्यांवर आता नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला या नियमांबद्दल काय वाटते? तुमचे मते कमेंट करून नक्की कळवा व हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.